नमस्कार प्रेक्षकांनो, फायनली फायनली आपण ज्या क्षणाची आता वाट पाहत होतो तो क्षण आता आलाय. आता इकडे अंबिकासमोर मंजिरीचा जो काही काळा चेहरा राहतो तो सगळा समोर येतो. आता अंबिका मंजिरीच्या विरोधात फार मोठा असा निर्णय घेते. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे रात्रीची वेळ राहते. मुद्दामच ती माया ना मंजिरीच्या बेडरूममध्ये येऊन म्हणते, मॅडम मॅडम, आता काही देखील एक खरं नाही. ती म्हातारी घरी येऊन गेली होती ना, ती म्हातारीच काहीतरी करते. तिला ती म्हातारी ना प्रोटेक्ट करते. तिच्या पायरी आपण काही देखील एक करू शकत नाही. तिथे अंबिका पण उभी असते. मंजिरी म्हणते, थांब थांब थांब, तू जरा शांत बस. पण प्रेक्षकांनो, ही माया काही देखील एक शांत बसत नाही. माया फाड फाड जे काही सगळं राहतं ते सगळं बोलून टाकते. माया आता म्हणते, पण आपले प्लॅन ते काही देखील एक यशस्वी होत नाही. आपण चुकीचं वागतो ना म्हणून आपले प्लॅन काही देखील एक यशस्वी होत नाही. आता आपण मीराबरोबर चांगलंच वागू. किती दिवस आपण हे कटकारस्थानं करणार आहे बरं? ती मीरा काही देखील एक मरत नाही आणि आपण सारखं सारखं तोंडावरती पडतो. आणि तुम्ही किती प्लॅन केले बरं तिला मारायचे? तुम्ही एक वेळेस गॅस पार लीक करायचा प्रयत्न केला. तिथे अंबिका उभी असते. अंबिकाला जे काय सगळं सत्य राहतं ते सगळं कळालेलं राहतं. अंबिका बोलते, आई आई, तुम्ही असं वागाल मला असं अजिबातच वाटलं नव्हतं. तुम्ही फार चुकीचं वागलाय. आता अंबिका ते सरळ जाऊन मीराला सांगणारच राहते. तेव्हा आता मंजिरी पण बोलते, तू जरा गप्प बसला, किती वेळेस सांगितलं आहे बरं मी, हे सगळे तू नाटकं काय करते बरं? हे सगळं तू कटकारस्थानं करते आणि तू ते माझ्या अंगावरती का बरं घालते बरं? तेव्हा आता ती माया पण बोलते, हे सगळं काय बोलताय बरं तुम्ही? अजिबातच खोटं बोलू नका बरं का. या सगळ्या प्लॅनिंगमध्ये तुम्हीच सामील होता, मला सगळं माहिती आहे ते. तुम्हीच तर मला सांगून हे सगळे कटकारस्थानं करायला लावायच्या. प्रेक्षकांना आता अंबिकाला एक एकदम मोठासा धक्का लागतो. अंबिका आता सरळ डायरेक्ट मीरा पुढे जाते आणि अंबिका जे काय सगळं घडलेलं राहतं ते सगळं मीराला सांगते. आता अंबिका म्हणते मीराला, मीरा मीरा, तू आईवरती अजिबातच विश्वास ठेवू नको, ती आई फार चुकीची वागते बरं, तू माझ्याबरोबर चल. आता मीरा बोलते, हे सगळं काय बोलते, काय चाललंय बरं तुझं? आता इकडे अंबिका डायरेक्टच मीराचा हात धरत तिला आहे ना मंजिरीच्या बेडरूमच्या इथे उभी करते आणि त्यांचं बोलणं सगळं ऐकवते. आता इकडे ती मंजिरी म्हणू लागत असते, हे सगळं काय बोलत होती बरं, तुला काय अक्कल आहे का नाही? तर आता ती माया पण बोलते, इथे कोण होतं बरं, तुम्ही मला सगळं काय बोलताय बरं, इथे आपण दोघीच तर आहे. आता ती मंजिरी मनात बोलते, मी तुला कसं सांगू, इथे अंबिका पण उभी होती, अंबिकाने आपलं सगळं बोलणं ऐकलेलं आहे. तर आता ती माया पण बोलते, तुम्ही काय कराल पुढचं, मला पुढचं सांगा, तुम्ही काय करणार आहे बरं पुढचं? त्यात मंजिरी पण बोलते, तू जरा गप्प बस, तुला काय करायचं ते मी नंतर सांगते. आता इकडे मीराने जे काय सगळं बोलणं राहतं त्यांचं ते सगळं बोलणं ऐकलेलं राहतं. मीराला पण एक एकदम मोठासा धक्का लागतो. मीरा म्हणते, हे फार चुकीचं वागताय बरं, आता मी यांच्याबरोबर काय करते ना तुम्ही ते बघाच, यांनी आता माझा जीव घ्यायचा प्रयत्न केला ना. आता प्रेक्षकांना आता इकडे मीरा आहे ना डायरेक्ट किचनमध्ये येते. मीरा मुद्दामच किचनमध्ये येऊन आहे ना पोहे बनवण्याकरता लागते आणि त्याच्यामध्ये अशी मूठभर अशी मिरची टाकून देते. एवढाली ती मिरची टाकते आणि ते पोहे घेऊन डायरेक्ट ती मंजिरीच्या बेडरूममध्ये येते. मंजिरी आई, तुम्ही ना माझ्यासाठी खूप काय ते आजपर्यंत केलं आहे, तुम्ही एवढी माझ्यासाठी खीर बनवायला लावली म्हणून मी आज तुमच्यासाठी पोहे घेऊन आलेली आहे. असं म्हणून प्रेक्षकांनो ती मीरा आहे ना डायरेक्ट ते पोहे त्या मंजिरीला खाऊ घालते. मंजिरीला प्रचंड असा त्रास होतो, तिला फार तिखट लागतो, तिची डायरेक्ट जीभ धड्यावरती जाते, तिला खूप त्रास देखील होऊ लागत असतो. आता मंजिरी बोलते, इतकं तिखट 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 इतकं तिखट कसं काय आणलं बरं? तर आता मीरा पण बोलते, थांबा थांबा आई, मी तुमच्यासाठी ना पाणी घेऊन येते. असं म्हणून प्रेक्षकांनो ती मीरा आहे ना डायरेक्ट त्या पाण्यामध्ये ना व्हॅनिगर टाकून घेऊन येते. ते पाणी डायरेक्टच ती मंजिरी पिते. मंजिरीला खूप त्रास होतो. मंजिरी म्हणते, हे काय, हे कसलं पाणी आणून दिलं बरं तू, मला फार त्रास होतो, हे सगळं काय करतेस बरं तू?
त्यात आता ती मीरा पण बोलते, काय झालं बरं तुम्हाला? मीरा असं दाखवते जसं काय तिला काही माहितीच नाही आहे. त्यात आता मंजिरी बोलते, हे सगळं कोणतं पाणी आणलं तू, हे सगळे काय पोहे आणले बरं, तुम्हाला फार त्रास होतोय, असं म्हणून मंजिरी तिथून निघून जाते. आणि ती मीराला प्रचंड असा आनंद झालेला राहतो. मीरा फार हसू लागत असते. आता इकडे अथर्वचं पण जे काही कंपनीचं काम राहतं ते सगळं काम झालेलं राहतं. आता अथर्वचं कंपनीचं काम होऊन तो सरळ आता घरी आलेला राहतो. तो घरी बघतो तर काय मंजिरीची अवस्था फार प्रचंड अशी वाईट असते. आता इकडे ही मीरा आहे ना जे काय सगळं घडलेलं राहतं ते सगळं अथर्वला सांगते. आता इकडे मीरा म्हणते, हे फार चुकीचं वागत्या बऱ्यांनी फार कट कारस्थानी केले, यांनी फार माझा जीव घ्यायचा प्रयत्न केला. तर तुम्ही म्हणत होता तिथे मागच्या वेळेस ते गॅस लीक कसं काय झालं होतं, ह्या मंजीर मॅडमनीच तो गॅस लीक केला होता. अथर्वचा तिच्या बोलण्यावरती अजिबातच विश्वास पटत नाही. अथर्व बोलतो, हे सगळं काय बोलते बरं तू, तुझं डोकं ठिकाण्यावर आहे का नाही, तू माझ्या आईबद्दल असं सगळं काय बोलतेस बरं तू? तेवढ्यात आता मीरा पण बोलते, मी जे काही बोलते ना तुम्ही माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवा, जरा तुमच्या माझ्या बोलण्यावरती विश्वास नसेल ना मी एक दिवस तुमच्यासमोर पुरावा घेऊन येईल या मंजिरीबाईचा. आता तेवढ्यात अथर्व पण बोलतो, चालेल ठीक आहे, जर का तू पुरावा घेऊन आली ना मी या मंजिरीला घराच्या बाहेर हाकलून देईल, जर का तुझ्याकडे काही देखील एक पुरावा राहिला नाही ना तर मग तुला हे घर सोडून जावं लागेल. आता मीरा पण प्रेक्षकांना ते चॅलेंज एक्सेप्ट करते. आता इकडे मीरा ना डायरेक्ट त्या मंजिरीची रेकॉर्डिंग करणार राहते. मीरा ना मंजिरीची रेकॉर्डिंग करून ती अथर्वला दाखवणार राहते. आता इकडे मंजिरी ती मायाशी जे काही कटकारस्थानाबद्दल बोलणार राहते ना तशीच आता इकडे ही ना मीरा रेकॉर्डिंग करणार राहते. आता मीरा मुद्दामच ना माया पुढे जाते. मीरा म्हणते मायाला, आता मी तुला सोडणार नाही, उद्या मी तुला मारून टाकेल, मी तुझ्याबरोबर काय करते ते बघ, तू स्वप्नात देखील एक विचार करू शकणार नाही, असं म्हणून मुद्दामच मीरा हसून तिथून निघून जाते. आता इकडे माया एकदम घाबरून जाते. आता माया डायरेक्टच मंजिरी पुढे जाते आणि म्हणते, ही मीरा मला म्हटली होती उद्या ती मला मारून टाकेल, ती असं बोलत होती. तर आता ती मंजिरी पण बोलते, तिच्या बोलण्यावर काय विश्वास ठेवते, आपणच तिला मारून टाकू. आणि प्रेक्षकांना बरोबर ही मीरा ना त्याच संधीचा फायदा उचलते आणि त्याचीच मस्त अशी ती रेकॉर्डिंग करून ठेवते. आणि ती रेकॉर्डिंग ती ना सरळ जाऊन अथर्वला दाखवते आणि त्या रेकॉर्डिंगने अथर्वसमोर जे काय सगळं सत्य राहतं ते सगळं आलेलं राहतं. आता अथर्व ना डायरेक्ट मंजिरीच्या विरोधात फार मोठा असा निर्णय घेणार राहतो. आता अथर्वचा मंजिरीच्या विरोधात कोणता निर्णय नेमकं काय होतं ते सगळं पाहणं फार रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. आणि तुला जपणारे या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.